छोटी भूक लागली, चला तर बनवूया शाबूचा चिवडा. तर माझ्याकडे इथे घरात शा नायलॉनचे जे शाबू असतात ते एक पॅकेट होतं. अगदी किती जेमतेम सतरा ते अठरा रुपयामध्ये मला वाटतं ते एक पॅकेट होतं. त्यामध्ये आपला भरपूर एक डबाभर चिवडा होईल एवढं होतं. तर इथे मी जे थोडेसे आता शाबू आहे ते तळून घेतले. आणि हे व्यवस्थित आपण तळून घ्यायचे, त्याला फुलू द्यायचे, नाहीतर मग ते आतून कडक राहतात. तर शाबू इथे तळायच्या अगोदर मी मिक्सरला साखर बारीक करून घेतलेली आहे. साखर म्हणजे आपली जी घरातली साखर तिची पिठी साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची. आता हेतले आपण जे शाबू आहे ते तळून झाले. आणि आता इथे मी आम्ही ना वाळवण्यासाठी जे आपण हे बनवतो ना बटाट्याचे चिप्स, ते घरात होते तर ते मी तळले. जर तुमच्याकडे ते नसतील तर बाजारचे विकतचे जे आपण पॅकेट्स मिळतात ना, अगदी पाच पाच रुपयावाले जे पॅकेट असतात ते जर घरात असतील ना तर ते देखील त्यात टाकायचे आहेत कुस्करून. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मिरची पण टाकू शकता. पण इथे मिरची मी टाकणार नाही आहे, कारण मला मिरची नको आहे. ह्याची जी गोड टेस्ट असते ना चिवड्याची ती मला खूप आवडते. तर इथे आपले जे चिप्स आहेत ते तळून झाले. आता आपण शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे. शेंगदाणे आपले तळून झाले की त्याच्यामध्ये आपण जे आपण पिठी साखर घेतले ती टाकायची. हां, पण त्या अगोदर जे वेफर्स आपण तळून घेतले ते व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करून मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि आता आपला चिवडा तयार. अगदी पाच ते दहा मिनटात आपला चिवडा तयार.